श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. एकादशी व्रत हे श्रीहरी विष्णूला समर्पित असतं. दर महिन्याला दोन एकादशी येतात, एक शुक्ल पक्षात तर दुसरी कृष्ण पक्षात. या दोन्ही पक्षात येणाऱ्या एकादशी या वेगवेगळ्या नावाने ओळखल्या जातात. वैशाख शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीचे विशेष महत्त्व आहे. श्री एकादशी मोहिनी एकादशी म्हणून ओळखली जाते. या दिवशी श्री हरी विष्णूंची विधिवत पूजन केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होत असतात. वर्षभरात अनेक व्रत उत्सव येतात, यात एकादशी व्रताला विशेष महत्त्व आहे. एकादशी व्रत हे श्रीहरी विष्णूला समर्पित आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूची विधिवत पूजन केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे. त्यानुसार यंदा 19 मे रोजी म्हणजेच उद्या मोहिनी एकादशी साजरी होणार आहे. ही एकादशी मोक्ष प्राप्त मिळवून देणारी एकादशी मानली जाते. पौराणिक कथेनुसार जेव्हा अमृतावर देव आणि दानवांचा संघर्ष सुरू झाला तेव्हा विष्णूंनी मोहिनी नावाच्या सुंदर स्त्रीचे रूप घेतले होते आणि त्यानंतर तेव्हा त्या अमृताचे रक्षण करण्यासाठी श्रीहरी विष्णू यांनी मोहिनी अवतार घेतला. विष्णूच्या मोहिनी रूपाने सर्व राक्षसांना मोहित करून त्यांना भ्रमात अडकवून ठेवून तेथे उपस्थित देवतांना अमृत प्यायला दिले आणि सर्व देव अमर झाले. मान्यतेनुसार विष्णूंनी ज्या दिवशी मोहिनी रूप धारण केले ती एकादशी तिथी होती. तेव्हापासून या एकादशीला मोहिनी एकादशी म्हणून ओळखले जाते. तर असं इतकं महत्त्व ह्या मोहिनी एकादशीला आहे. तर आता आपल्याला आपल्या घरासाठी एक उपाय करायचा आहे. आपल्या घरावरती कोणी काही करणी बाधा, वाईट बाधा, नकारात्मकता, शत्रुपीडा, वास्तुदोष, पितृदोष या जर काही गोष्टी आपल्या घरावरती कोणी काही केलेल्या असतील, त्याचबरोबर घरामध्ये थोडंफार दारिद्र्य असेल किंवा आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती कुठेतरी थांबलेली असेल तर त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्याला झोपण्यापूर्वी आपल्या घरातून एक वस्तू बाहेर फेकायची आहे. आपल्या घरावरून ओवाळून ज्यावेळेस ही वस्तू आपण बाहेर फेकणार आहोत त्यावेळेस आपल्या घरातले सर्व दोष, संकटे, अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होईल. माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्या घरावरती होत असते. तर उद्या मोहिनी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि त्यानंतर आंघोळ करून स्वच्छ वस्त्रे परिधान करून भगवान श्री हरी विष्णूंवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करण्यासाठी तुम्ही पाण्याचा किंवा दुधाचा उपयोग करू शकता. त्या दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकली तर अतिशय उत्तम. त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत करत तुम्ही अभिषेक करा. 11 वेळेस किंवा 21 वेळेस तुम्ही करू शकता. त्यानंतर श्रीहरी विष्णूंना नैवेद्य अर्पण करा, तुळशीचं पत्र अर्पण करा, त्यानंतर त्यांची आरती करा.
पिवळ्या कलरची फुलं, पिवळ्या कलरचे वस्त्र त्यांना अर्पण करा. तर ह्या सर्व गोष्टी झाल्यानंतर घरामध्ये उद्या विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावलीचं पठण आवर्जून करा. ह्या सर्व गोष्टी झाल्या की त्यानंतर तुम्हाला संध्याकाळी ज्यावेळेस आपण एक 5 ते 6च्या दरम्यान ज्यावेळेस आपल्या घरामध्ये आपण दिवे लावत असतो तर त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला चिमूटभर मीठ घ्यायचं आहे. मीठ हे खडे मीठच असावं, बारीक मीठ इथे आपल्याला चालणार नाही. त्यानंतर त्याच्याबरोबर एक लवंग आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाजवळ जायचं आहे. मुख्य दरवाजाजवळ गेल्यानंतर हे जे मीठ आहे 7 वेळेस आपल्या घरावरनं तुम्हाला ओवाळायचं आहे. 7 वेळेस अँटी क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज म्हणजे उलट्या दिशेने तुम्हाला हे मीठ 7 वेळेस आपल्या घरावरनं ओवाळायचं. त्यानंतर घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं सुद्धा हे मीठ तुम्हाला ओवाळायचं आहे. प्रथम घरातील सर्व व्यक्तींवरनं ओवाळायचं, त्यानंतर मुख्य दरवाजावरनं ओवाळायचं आणि त्यानंतर तुम्हाला हे मीठ पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे पाणी असेल, मग तुम्ही टाकीमध्ये भरून ठेवलेलं असू द्या किंवा घरामध्ये बेसिंग असतं किंवा घराच्या बाहेर बेसिंग असतं, तर त्या पाण्यामध्ये तुम्हाला हे मीठ जे आहे तर ते प्रवाहित करायचं आहे. आणि ह्या मिठाबरोबर आपल्या घरातली जी काही नकारात्मकता, निगेटिव्ह एनर्जी, निगेटिव्ह शक्ती आहे तर त्या नष्ट होतील. फक्त हा उपाय करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे, नक्की करून बघा. फक्त जी लवंग तुम्ही घेणार आहात ना तर ती तुटलेली फुटलेली अशी अजिबात नको, अखंड फुलवाली लवंग शक्यतो करून घेण्याचा प्रयत्न करा. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे, तर करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. घरातल्या ज्या काही निगेटिव्ह एनर्जी, निगेटिव्ह शक्ती आहे तर त्या नष्ट होऊन भगवान विष्णूंची विशेष करून कृपा आपल्यावरती होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.